सत्तार बोलते सबको कोलते, एकदम नाद खुळा, वरिष्ठ बिरिष्ठ फाट्यावर मारून राजकारण कसं करायचं याची कला कुणाला जमली असेल तर ते abdul sattar यांना. म्हणूनच तर गोत्यात येतील असं अनेक वक्तव्य करून देखील वादग्रस्त वक्तव्य करण्याचा त्यांचा सिलसिला काही थांबत नव्हता. त्याचंच फळ म्हणून की काय त्यांना फडणवीस सरकारमधून कटाप करण्यात आलं. अब्दुल सत्तारांच्या हिंदुत्वाला घरचा रस्ता दाखवण्यात आला. पण आता चेंडू abdul sattar यांच्या पल्ल्यात आला आणि त्यांनी आता ठरवलंय की सिक्सर हा मारायचाच. होय, शिंदेंवर नाराज असणाऱ्या सत्तारांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न कुठला असेल तर तो आपलं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्याचा. म्हणूनच सत्तार सध्या एका बड्या निर्णयाच्या तयारीत आहेत. ना धनुष्यबाण ना भगवा असं म्हणत सत्तार आता सर्वांचाच विषय खोल करण्याच्या मोडमध्ये गेले. साध्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून कुठलाही पॉलिटिकल बॅकअप नसणाऱ्या सत्तारांनी अनेकांना शिंगावर घेत स्वतःची एक राजकीय पत निर्माण केली. पण पक्षानं डावलल्यानंतर सत्तार आता किसमे कितना है दम म्हणत सध्या सर्वांच्या शिट्ट्या कशा गुल करणार आहेत? सत्तारांची येणाऱ्या काळातील राजकीय भूमिका नेमकी काय असणार आहे सविस्तर सांगतोय, पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. टीईटी घोटाळा असो, महिला खासदाराबाबत वापरलेली शिवराळ भाषा, मुख्यमंत्री सन्माननीय योजनेची परस्पर केलेली घोषणा असो किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना शिवीगाळ करण्याच्या घटना, सत्तार जणू वादाचे बिराड सोबत घेऊन वावरत असता का अशी शंका आपल्या मनात यावी. जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही दारू पिता का अशी गमतीनं का होईना पण विचारणा करून क्रेडिबिलिटी गावठी भाषेत अब्रूचं खोबरं करून त्यांनी घेतलं होतं. विधानसभेच्या प्रचारात माझ्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद आहे अशा फुशारका मारणाऱ्या सत्तारांनाच मंत्रिमंडळातून फाट्यावर मारण्यात आलं. अर्थात या सगळ्याला सत्तारांनी मागे जे काही शाब्दिक प्रताप केलते ते जबाबदार असल्याचं वेगळ्या शब्दात सांगायला नको, पण सत्तारांना एवढं हलक्यात घ्यायचं नाही भिडू. abdul sattar अब्दुल नबी हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोडचे अनबिटेबल आमदार. कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा हा पठ्ठ्या ग्रामपंचायत, नगर परिषद असा प्रवास करत 2001 साली विधान परिषदेचा आमदार बनतो. 2004च्या विधानसभेचा पराभव पचवत पुन्हा 2009 ला आपलं असं पॉलिटिकल स्टेटस तयार करतो की त्याला कुणाची तोडच नाही. त्यानंतर सत्तारांनी जेवढ्या इलेक्शन लढवल्या तेवढ्या सर्व जिंकल्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश केला. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी महसूल, ग्रामविकास या खात्यांचं राज्यमंत्रीपदही सांभाळलं. पण याच सत्तारांनी हिंदुत्वासाठी शिंदेसोबत जाऊन बंद केलं. आता सत्तारांचं हिंदुत्व कुठलं यावर तेव्हा बरीच चर्चा देखील झाली असो, पण त्यानंतर कृषी मंत्री राहिलेल्या सत्तारांचा पॉलिटिकल ग्राफ आता काही खाली येत नाही अशी सगळ्यांना शाश्वती असताना दानकन तोंडावर पडावं तसं त्यांना फडणवीस सरकारमधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. अर्थात पुन्हा बाउन्स बॅक करण्यासाठी सगळ्यांना फाट्यावर मारून सत्तार आता पॉलिटिक्समध्ये मोठा धिंगाणा घालायची तयारी करतायत. शिवसेनेचे माजी मंत्री राहिलेल्या सत्तारांच्या 61च्या सोहळ्यात त्यांच्या पक्षाचा एकही नेता, आमदार, खासदार उपस्थित राहू नये यावरून सत्तारांचा पक्षाशी आणि नेत्यांशी किती बिनसलंय हे वेगळं सांगायला नको.
सत्तारांनी आपल्या कालच्या भाषणात पुन्हा एकदा जोपर्यंत एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आपला विश्वास आहे तोपर्यंत आपण कुठेही जाणार नाही हा जुनाच राग आळवायचा, तर दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शक्ती प्रदर्शन करायचं. यावरून क्लिअर कट दिसून येतं येणाऱ्या काळात सत्तार मोठा राजकीय निर्णय घेऊ शकतात. म्हणूनच ना धनुष्यबाण ना भगवा यापेक्षा तिसराच काहीसा निर्णय सत्तार घेण्याचे जास्त चान्सेस असल्याचं बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्तार महायुतीतील पक्षांचा खेळ देखील बिघडू शकतात, एवढं मात्र नक्की. हिंदुत्वाच्या मागे पळणाऱ्या सत्तारांनी आता नेमकं कशाच्या मागे पळावं? कुछ देर तक खामोशी है, फिर कानों में शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त है, हमारा तो दौर आएगा, अशी शेरोशायरी करणारे सत्तार नेमका कोणता राजकीय निर्णय घेतील? सत्तार खरंच शिंदे आणि फडणवीस यांच्या शिट्ट्या गुल करू शकतात का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी हॅलो महाराष्ट्र यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.